महिलेच्या मृतदेहाजवळ आढळलेली माव्याची पुडी तसेच महिलेने परिधान केलेल्या ओढणीवर असलेल्या बारकोडमुळे अवघ्या 2 दिवसात विवाहित तरुणीच्या खुनाची उकल करण्यात नारायणगाव पोलिसांना यश आले आहे. शुक्रवार दिनांक 13 रोजी वडामाथा, कांदळी, तालुका जुन्नर येथे एका अज्ञात महिलेचा खून झाला असल्याची माहिती नारायणगाव पोलिसांना मिळाली. त्यानंतर केवळ 2 दिवसातच या महिलेचा खून करणाऱ्या दोन जणांना नारायणगाव पोलिसांनी शिताफीने तपास करून ताब्यात घेतले. याबाबत अधिक माहिती अशी की शुक्रवार दिनांक 13 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास कांदळी येथील वडामाथा येथील चवळीच्या शेतामध्ये 30 वर्ष वयाच्या एका अज्ञात महिलेचा मृतदेह तेथील शेतमजुरांना आढळून आला. त्यानंतर पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर तसेच पंचनामा केल्यानंतर त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. जिल्हा पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या मदतीने नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांनी खुनाच्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस पथके नगर येथे पाठवली. महिलेने परिधान केलेल्या ओढणीवर असलेल्या बारकोडवर सुविधा मार्केट नगर असे नाव आढळून आले. तसेच मृतदेहाजवळ पडलेल्या माव्याच्या पुडीवरून ही महिला नगर येथून आली असावी या अनुषंगाने पोलिसांनी तपास केला. तसेच इतर तांत्रिक गोष्टींवरून गुन्ह्यातील आरोपी शुभम मनोज गुळसकर, वय 22, राहणार बोल्हेगाव, जिल्हा नगर यास ताब्यात घेतले आहे. त्याला पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्याने खून झालेल्या महिलेला मोटारसायकलवरून नगर येथून कांदळी येथे दिनांक 12 रोजी सायंकाळी घेऊन आल्याचे सांगितले. त्याचा साथीदार मिथिलेश डोमी यादव, हल्ली राहणार कांदळी औद्योगिक वसाहत, मूळ राहणार मिरजावा, तालुका त्रिवेणीगंज, बिहार व गुळसकर याच्याकडे चौकशी केली असता मयत अनोळखी महिलेचे नाव सुनीता देवी शिवकुमार यादव, वय अंदाजे 30 वर्ष, सध्या राहणार माताजी नगर, MIDC, Nagapur नगर, मूळ राहणार मिरजगाव, तालुका त्रिवेणीगंज, जिल्हा सुपौल, राज्य बिहार असल्याचे आरोपी गुळसकरने सांगितले. ताब्यात घेतलेल्या दोन्ही आरोपींकडे चौकशी केली असता मागील एक वर्षांपासून त्या महिलेबरोबर दोन्ही आरोपींचे प्रेमसंबंध होते. मयत महिला वारंवार पैशाची मागणी करत असल्यामुळे वरील दोन्ही आरोपींनी संगनमत करून तिला तिच्याच गळ्यातील ओढणीने ठार केले असल्याची कबुली दोन्ही आरोपींनी दिली.